मंडळी, आज आपण करणार आहोत शाकाहारी गोड थाळी. बघा, इथे शिरा, इथे भात आणि डाळ, इथे बटाट्याची सुकी भाजी, झटपट कमीत कमी वेळेमध्ये.
नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत झटपट व्हेज गोड थाळी. तर आज आहे गुरुवार आणि स्वामींचं नैवेद्य तयार करणार आहे. चपात्या तर कधीतरीच गुरुवारी स्वामींना दाखवते. तर आज आपण पदार्थ जे पाहणार आहोत ते तुम्ही पाहिलं असाल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
इथे तूर डाळ 2 वाट्या आणि मूग डाळ 1 वाटी अशी डाळ घेतलेली आहे. तांदूळ घेतले, इथे कालचा भात आहे आणि डाळ ही 15 मिनटं भिजत घातली होती. डाळ भिजत घातल्यामुळे चांगली शिजते मस्त. आणि यामध्ये आता थोडंसं मीठ घालूया, नंतर पण मीठ घालणार आहे. आणि बटाटे पण यामध्ये शिजत ठेवलेले आहेत 2 मोठे, त्याची भाजी करणार आहे. आणि आता कुकरला 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊया. म्हणजे 4 शिट्ट्या केला तरी हरकत नाही, कारण बटाटे ठेवलेले, बटाटा चांगला शिजला पाहिजे. तोपर्यंत इथे शिऱ्यासाठी दूध तापत ठेवलेलं आहे, दूध तापलेलं आहे आणि शिट्ट्या पण इकडे झालेल्या आहेत. तर गॅसवर अर्धी वाटी तूप घेऊया आणि रवा माझा आधी भाजलेलाच असतो, मीडियम रवा. दर महिन्याचा मी रवा भाजूनच ठेवते. इथे 1 वाटी रवा घेतलेला आहे आणि 2 वाट्या दूध घेतलेलं आहे. अर्धी वाटी साखर, पाव चमचा वेलची पावडर, ड्रायफ्रूट्स घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता 1 मिनटं लो फ्लेमवर झाकण लावून ठेवूया. त्यानंतर खूप सुटसुटीत होतो शिरा. मस्त आपला शिरा तयार आहे. आता हा बाजूला ठेवूया. त्यानंतर कुकर थंड होतो आहे तोपर्यंत आपण डाळ तयार करून घेऊया. बटाटे काढून घेऊया. 4 शिट्ट्यामध्ये बटाटे चांगले शिजलेले आहेत. आता हे थंड करत ठेवूया, तोपर्यंत आपली डाळ तयार करून होईल, म्हणजे वरण तयार करून होईल. आता 1 चमचा तेल, राई, जिरं, कढीपत्ता, हिंग, हळद व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि फोडणी देऊया. त्यानंतर जरासंच आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण ऑलरेडी शिजताना आपण मीठ घातलेलंच होतं. आता हे 2 ते 3 मिनटं शिजल्यावर फक्त 2 चमचे ओलं खोबरं घालायचं आहे. त्यानंतर कोथिंबीर. डाळ आपली इकडे तयार आहे. आता डाळ बाजूला ठेवूया आणि भाजी करून घेऊया. 1 चमचा तेल, 4 ते 5 लसूण ठेचून घातलेले आहेत, पाव चमचा राई आणि 1 मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे आणि कढीपत्ता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जराशी हळद घालायची आहे पाव चमचा. त्यानंतर आपण बटाटे शिजले ते कट करून यामध्ये ॲड करूया. थोडंसं मीठ घालूया चवीनुसार. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि 1 मिनटं झाकण लावून ठेवूया लो फ्लेमवर. आणि ह्यामध्ये 2 चमचे ओलं खोबरं आणि कोथिंबीर ॲड करूया. आता 1 मिनटं परत आपल्याला झाकून ठेवायचं आहे लो फ्लेमवर. मस्त अशी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. असं झटपट जेवण होतं. बटाटे डाळीमध्ये शिजत ठेवायचे म्हणजे पटकन जेवण होतं. हे बघा, इथे शिरा तयार झालेला आहे, इथे भात तयार झालेला आहे. डाळीमध्ये मी शिजताना 3 ते 4 हिरव्या मिरच्या कट करून घातल्या होत्या आणि टोमॅटो घातल्या होत्या, म्हणजे नंतर मी घातला नाही टोमॅटो, हिरवी मिरची शिजतानाच घातली होती. डाळ तयार आहे, ते भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.